महिन्यांपासून राज्य असो देश असो सायबर गुन्हेगारीच्या घटना मोठ्या प्रमाणात वाढल्यात आणि Digital arrest हा शब्द प्रत्येकाच्या कानावरती अगदी रोजच्या रोज पडत असेल. याच डिजिटल अरेस्टच्या दोन मोठ्या घटना Maharashtra मध्ये उघडकीस आलेल्या आहेत, Nashik मध्ये घडलेल्या आहेत. या दोन्ही घटनांमध्ये एक साम्य आहे, ते म्हणजे ऑनलाईन फसवणूक. एका घटनेमध्ये ज्येष्ठ नागरिक अनिल लालसरे यांची बहात्तर लाखांना फसवणूक झाली आहे, तर दुसऱ्या घटनेत एका ज्येष्ठ नागरिकाला तब्बल सहा कोटी रुपयांचा फटका बसला. विशेष म्हणजे सरन्यायाधीश भूषण गवळी यांच्या कोर्टात सुनावणीसाठी भूषण गवई यांच्या कोर्टात सुनावणीसाठी ऑनलाईन हजर करत असल्याची भीती दाखवून हे सगळे पैसे उकळले गेले आणि घाबरलेल्या ज्येष्ठ नागरिकांना आरटीजीएसच्या माध्यमातून हे पैसे भरण्यास भाग पाडण्यात आलं.
एका व्यक्तीचा फोन आला की तुमचं क्रेडिट कार्ड वगैरे मिसयूज झालेलं आहे आणि त्याची त्याची त्याच्यानंतर काही दिवसांनी त्यांनी आम्हाला सी जी आय समोर उभं केलं आणि त्यांनी बहात्तर लाखाचा मला दंड ठोठावला. आता मी रिटायर असून सध्या माझ्याकडे पैसे नाही आहेत.
तर सायबर गुन्हेगारीच्या सगळ्या प्रकरणांमध्ये Digital arrest हा शब्द अनेकांनी अनेकदा ऐकलेला असेल, तर Digital arrest म्हणजे नेमकं काय ते आपण आता पहिल्यांदा जाणून घेऊया की Digital arrest काय आहे, त्याच्या माध्यमातून फसवणूक नेमकी कशी होते ते आपण पाहतोय. कायदेशीर शब्द हा नाही Digital arrest, तर फसवणुकीची ही एक नवी पद्धत आहे, नवीन टेक्निक आहे असं आपण म्हणू शकतो. डिजिटल अरेस्टमध्ये भामटे एखाद्या व्यक्तीला व्हिडिओ कॉल करतात. पोलीस, ईडी, CBI चे अधिकारी किंवा आपण न्यायाधीश असल्याचे भामट्यांकडनं भासवलं जातं. तुम्हाला ड्रग्ज किंवा मनी लॉन्ड्रिंगच्या प्रकरणात डिजिटली अरेस्ट केल्याचं या भामट्यांकडनं भासवलं जातं किंवा सांगितलं जातं. फोन कट करू नका आणि कुणाशी संपर्क साधू नका अशी धमकी सुद्धा या भामट्यांकडनं दिली जाते, एक प्रकारे भीती घातली जाते. आणि जर जामीन हवा असेल डिजिटल अरेस्टच्या सगळ्या प्रकरणामध्ये तर पैसे द्या अशी थेट मागणी या भामट्यांकडनं फसवणुकीच्या प्रकरणात केली जाते. युपीआय किंवा बँक खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर करायला सांगितलं जातं आणि अनेक जण या सगळ्या डिजिटल अरेस्टचे बळी पडतात. त्याचीच दोन प्रकरणं Nashik मध्ये आपल्या समोर आलेली आहेत.